कुणाल कामरा दिशा सलियान प्रकरणावरून लोकांचा लक्ष विचलित करण्यासाठी राम कदमांचा दावा प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने एक विडंबनात्मक कविता सादर करून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली होती आणि यावरून आता शिंदे गटाचे नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी ज्या ठिकाणी कुणाल कामरा याचा कार्यक्रम झाला त्या हॉटेलची तोडफोड केली आहे पोलीस आता यात तोडफोड करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मागावर आहेत दरम्यान कुणाल कामराच्या कवितेवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत भाजपा आमदार राम कदम यांनी म्हटले की कुणाल कामराज ठाकरे गटाच्या सांगण्यावरून हे करत असावा राम कदम यांनी म्हटलं आहे की कुणाल कामराज ठाकरे गटाच्या सांगण्यावरून हे करत असावा आणि यावेळी ते म्हणाले आहेत की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कुणाल कामरा काहीही बोलणार का महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल तो जे काही बोलला आहे तो महाराष्ट्राच्या भूमीचा अवमान आहे कुणाल कामरा हा ठाकरे गटाची सुपारी वाजवतोय का तुम्ही त्याचं टायमिंग बघा दिशा सालियन कोण प्रकरणात ठाकरे कुटुंबाचं नाव पुढे आल्यानंतर लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी कुणाल कामरे यांनीही बे निवडली आहे का कुणाल कामरा हा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे आणि बरोबर त्यांनी ठरवून उद्धव ठाकरे गटाची सुपारी वाजव केव्हा बोलला हे सगळं ज्यावेळेस दिशाशालियन प्रकरण समोर आलं आणि ठाकरे परिवाराचं नाव त्याच्यात आलं त्यावेळेस बरोबर लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हा विषय पुढे आला ठाकरे गडाची कुणाल सामराला दिलेली ही क्लिअर कट सुपारी आहे त्याच्यामुळे कुणाल कामराला आता दिसेल तिथे काळं फासण्याची त्याच्या तोंडाला वेळ आलेली आम्ही कुठल्याही हिंसाचाराचं समर्थन करत नाही तोडफोडीचं पोलीस यांच्यावर कारवाई करेल करते पण कार्यकर्त्यांच्या भावना कुणी वाढवल्या त्यांच्या मनामध्ये तो क्रोध येण्याच्या पाठीमा कारण कोण कुणाला कामराय आहे तर त्याच्यामुळे त्याला इशाराही देण्याची वेळ आहे की महाराष्ट्राच्या भूमीत अशा प्रकारची नाटकं चालणार नाहीत या अगोदर देखील अनेक मोठे मोठे देशातले नेते असतील मोठे पत्रकार असतील त्यांच्या बाबतीत देखील त्यांनी गैरवर्तन केलं तुला व्यंग करण्याचा अधिकार आहे त्याला पण व्यंगाच्या नावाखाली अभद्र भाषेचा प्रयोग करेल कोणाच्या हृदयाला जखम होईल कोणाच्या भावना दुखावल्या जातील असं बोलेल तर त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य बनत नाही अरे ह्या युबी टीवाल्यांना काय नैतिक अधिकार आहे ज्यांनी मोठ्या पत्रकाला तुरुंगात टाकलं काय गुन्हा होता त्याचा काय अपराध होता त्यांचा हे सांगणार आम्हाला अभिव्यक्ती सातत्र हे डबल ढोल रिपोर्ट एस मराठी मुंबई